महाराष्ट्र राज्यात 11 दिवस धो धो पाऊस कोसळणार, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांची माहिती. सप्टेंबर महिन्याच्या मध्यावर आपण आहोत. सध्या काही भागात पावसाची विश्रांती घेतली आहे, तर कुठे रिमझिम पाऊस पडतोय. अशातच आता येत्या काळात पाऊस कसा असेल याबाबतचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. पुढील 5 ते 6 दिवस हवामान कोरडे राहणार आहे. 20 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात कोरडं हवामान राहील. या काळात पावसाने विश्रांती पाहायला मिळेल. त्यानंतर मात्र मुसळधार पाऊस कोसळणार आहे. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर 21 तारखेनंतर पुन्हा एकदा राज्यात पाऊस बरसायला सुरुवात होणार आहे. 21 सप्टेंबरपासून चांगला पाऊस होण्याचा अंदाज डख यांनी व्यक्त केला आहे. 21 सप्टेंबरपासून पुन्हा पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर राज्यातील काही जिल्ह्यामध्ये 2 ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस होणार आहे. 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात महाराष्ट्रात धोधो पाऊस होणार आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बहुतांशी भागात पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी अलर्ट राहावे असे पंजाबराव डख यांनी सांगितले आहे. राज्यात सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात 11 दिवस धोधो पाऊस कोसळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आधीच सतर्क राहावे असा सल्ला डख यांनी दिला आहे. शेतकऱ्यांनी या काळात आपल्या पिकांची काळजी घ्यावी. उडीद, सोयाबीन ही पिके शेतकऱ्यांनी काढून घ्यावीत. 21 तारखेनंतर जोरदार पाऊस होणार आहे, पण त्याआधी कोरडा हवामान असणार आहे. त्यामुळे या काळात काढणीला आलेली पिके काढून घ्या असा सल्ला पंजाबराव डख यांनी दिला आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवात पावसानेच होणार आहे. सुरुवातीचे 2 दिवस म्हणजेच 1 आणि 2 ऑक्टोबरला चांगला पाऊस होईल. त्यानंतर 7 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर दरम्यान, 21 ते 23 ऑक्टोबर दरम्यान पुन्हा जोरदार पावसाची शक्यता आहे. तर यंदा नोव्हेंबरच्या सुरुवातीपासूनच गुलाबी थंडी अनुभवता येणार आहे. 5 नोव्हेंबरपासून कडाक्याच्या थंडीलाही सुरुवात होणार आहे असल्याचा अंदाज डख यांनी व्यक्त केला आहे. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.